न्यूज नेटवर्कमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मागच्या वर्षी वाडा तालुका कबड्डी असोसिएशन कुमारी गटानं फायनल घेतली होती पालघर जिल्हास्तरीय कुमारी गट कबड्डी स्पर्धेमध्ये आणि दोन हजार चोवीसची पंचवीसची चाचणी यावर्षी सुद्धा वाडा तालुका कुमारी गट तेवढ्या ताकदीनं मात्र उतरण्यासाठी अंबिस्ते आश्रम या ठिकाणी सुरू झालेला आहे. कुमारी गटाचा कबड्डी कॅम्प, कबड्डी शिबिर आहे या ठिकाणी. त्याचबरोबर फायनल रनरअप टीम राहिली किशोरी गट सुद्धा टीम या ठिकाणी सराव करताना सिनियर खेळाडूंसोबत मात्र पाहायला मिळतील. खरं तर वाडा तालुका कबड्डी असोसिएशननं सातत्यानं मात्र प्रयत्न केले आणि या वाडा तालुक्याची कबड्डी मोठी झाली, मोठे खेळाडू घडले, परंतु कुमारी गट, किशोरी गट यामध्ये खेळाडू मात्र वाढण्याकरिता यावर्षी नवीन अंबिस्ता आश्रम संघ मात्र दाखल झालेले आहेत. असे अनेक संघ दाखल व्हावेत या दृष्टिकोनातून या ठिकाणी असोसिएशन मात्र प्रयत्न करतायत आणि या आजच्या या शिबिराचं उद्घाटन मात्र या ठिकाणी केला जाणार आहे. आणि या शिबिराच्या उद्घाटनासाठी उपस्थित आहेत वाडा तालुका कबड्डी असोसिएशनचे खजिनदार मनोजदादा चौधरी साहेब, त्याचबरोबर कोच रत्नाकरजी सावंत, कोच देवकाका पाटील. मागच्या वर्षी सुद्धा त्यांच्या खेळाडू फायनल मॅच जिंकून वाडा तालुका चाचणी जिंकून जिल्ह्याला मात्र त्यांच्या मुली मुली खेळल्या होत्या, कबड्डीपटू खेळल्या होत्या आणि फायनल तालुक्याला मिळवून दिली होती. त्याचबरोबर नितीन भाऊ शिंदे आहेत, कुठेही कबड्डी असो देऊ पाटील यांच्या समवेत राहणारं व्यक्तिमत्व आहे. आणि बंटी पाटील वाडा तालुका कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष यांच्या आदेशाने या ठिकाणी या कुमारी गट शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सीसीटीव्ही मध्ये काही पूर्णपणे एरिया आहे. शासनाचा जो जी आर आहे की कॅमेरा इन मध्ये खेळाडू मुली असाव्यात, जेणेकरून ज्या काही बलात्काराच्या घटना घडल्या त्या यापुढे घडू नये म्हणून शासन अलर्ट आहे. आणि त्या दृष्टिकोनातून बंटी पाटील यांनी सुद्धा आदेश दिले की असोसिएशनमध्ये सुद्धा तेवढा अलर्टनेसपणा आपला या राहिला पाहिजे आणि तो आहे हे मात्र दाखवताना संपूर्ण असोसिएशन मात्र तेवढ्याच काटकतेनं काम पाहते वाडा तालुका कबड्डी असोसिएशन. आपण या शिबिराचं उद्घाटन मात्र करणार आहोत मान्यवरांच्या शुभ हस्ते. आदरणीय मनोजदादा चौधरी साहेब यांना विनंती करतोय की आपण या या क्रीडांगणाचं उद्घाटन करावं. जोरदार टाळ्या. श्रीफळ वाढून या ठिकाणी वाडा तालुका कबड्डी असोसिएशन खजिनदार आणि पालघर जिल्ह्याचे खजिनदार मनोजदादा चौधरी साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. तर जाणून घेऊया त्यांचं आपण या ठिकाणी मत जरा क्लोज घ्या. नक्कीच मनोजदादा चौधरी साहेब, काय म्हणाल, या ठिकाणी शिबिराचं आयोजन केलंय, वाडा तालुका फायनल मागच्या वर्षी घेतली होती, तर या वर्षी सुद्धा तेवढ्याच ताकदीनं टीम पोहोचवण्यासाठी काय अपेक्षा असतील?
या वर्षी सुद्धा त्यांचा चार दिवस चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस होईल आणि या शिबिरामध्ये चांगल्या चांगल्या मुलींना आपण निवड करूया आणि पुन्हा पालघर जिल्ह्याला वाडा तालुक्याचा संघ फायनल मारेल या आशेने आपण त्यांच्याकडे पाहत आहोत.
यावर्षी पहिल्यांदी म्हणजे दोन हजार चौदा पासून आश्रमचे संघ यावेत अशी तुम्ही सातत्याने मात्र पा-, पाठपुरावा केला. काही संघ आले परंतु ते टिकले नाहीत, पण यापुढे ते टिकत राहावेत याकरिता अंबिस्ता आश्रम संघ आलेला आहे आणि त्या संघाला तुम्ही कसं मनोबल द्याल?
पूर्णपणे मला पहिल्यापासून अशीच माझी एक इच्छा होती का पूर्ण आश्रमशाळा, सोनाला आश्रमशाळा असेल, उचाट असेल, चिंचघर हायस्कूल असेल, नेहरोली असेल, कंचाड असेल, अंबिस्ते हायस्कूल असेल, खानिवली, पूर्ण जर हायस्कूलच्या टीम सोळा वर्षाच्या आपल्या किशोरी गटाच्या जर तयार झाल्या तर त्याचप्रमाणे माध्यमिक शाळांच्या सुद्धा कुमारी गटाच्या सुद्धा खेळाडू मुली तयार होतील आणि त्यापासून आपण चांगली संख्या निर्मिती करू शकतो.
नक्कीच महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी मात्र मनोज चौधरी साहेब खजिनदार वाडा तालुका कबड्डी असंही म्हटलंय की या ठिकाणी हळूहळू किशोरी गट आले, कुमारी गट संघ तयार झाले, बाकीच्या जिल्हा परिषद शाळेतील संघ सुद्धा येतील, त्याचबरोबर हायस्कूल संघ तयार होतील आणि आश्रमशाळा खास करून या पालघर जिल्हा आदिवासी जिल्हा आहे, भरपूर आश्रमशाळा आहेत. अगदी बघितलं वाडा तालुक्यामध्ये आश्रमशाळेचे संघ तयार झाले तर पन्नास ते साठ संघ येऊ शकतात, पंचवीस पन्नास साठ संघ सुरुवात होईल, पण सुरुवात मात्र या ठिकाणी झालेली आहे. आणि श्री गणेश माता केला श्रीफळ वाढून या ठिकाणी अंबिस्ता आश्रम या शिबिरामध्ये. त्याचबरोबर जाणून घेऊया आपण या ठिकाणी देव पाटील आहेत, अगदी माजी कबड्डीपटू आहेत, पण त्यांनी कबड्डी महिलांची कबड्डी मात्र जिवंत ठेवलेली आहे आणि सामर्थ्य क्रीडा मंडळाने वाडा तालुक्याची फायनल घेतली. तुम्हाला मशाल न्यूजकडे शुभेच्छा असतील. जिल्ह्याकडे टीम जावी आणि फायनल मारावी चाहते पा-, पाहतायत, तर कशा पद्धतीने जिल्ह्याला यावर्षी मात्र मेहनत घ्याल?
आपण जर बघितलं तर सातत्याने जर ही कबड्डी जर आपण ठेवली किंवा त्यांना सतत आपण जर त्यांना सराव केला तर निश्चित आपण पुढे जाऊ शकतो. कारण गेल्या वर्षीसुद्धा आम्हाला असं बॅकिंग मिळाली नव्हती, तरीसुद्धा आपल्या मुलीने एक जिद्द आणि त्यांच्यामधला एक ध्येय उभा केला आणि त्यांनी सांगितलं होतं का आमचा कोच कसाही असो पण आम्हाला कोचचं पण नाव पुढे करायचं आहे आणि तालुक्याचं पण नाव करायचं आहे. जरी आता आमच्या नाव हे सामर्थ्य चिखल मंडळ आहे, पण सामर्थ्य आमच्यामध्ये आहे. तर तुम्ही एक दिवस आम्ही सांगितलं होतं, सामर्थ्य म्हणजे सामर्थ्य, सामर्थ्य म्हणजे ताकद. ही ताकद आम्ही दाखवू शकतो आणि पुढे नेऊ शकतो. आणि आता ह्या वर्षी आम्हाला असं वाटतं की ह्या वर्षी आम्ही फायनल मारणार आणि मारणार.
नक्कीच यावर्षी सुद्धा वाडा तालुका कुमारी गट प-, मागच्या वर्षी फायनल मारलेली आहे, पालघर जिल्ह्याची यावर्षी फायनल मारणार असंही त्यांनी मत म्हटलं. आणि संपूर्ण खेळाडूंच्या पाठीमागे नक्कीच बघितलं आपण या असोसिएशनचे अध्यक्ष आहेत, त्याचबरोबर जि-, जितेश बंटी पाटील साहेब, उत्तम चौधरी असतील, मनोज चौधरी असतील, हरेश पाटील सर असतील, ते अंबरनाथला आतापर्यंत वेळ जेवढा वेळ त्यांनी दिलेला आहे. आणि त्याचबरोबर कुमार गट, कुमारी गटाचा कॅम्प इथे आहे आणि कुमार गटाचा कॅम्प जयबाई पाटील अकॅडमी या ठिकाणी करण्यात आलेला आहे. या ठिकाणी कुमारी गटाचा कॅम्प का घेण्यात आलेला आहे, कारण इथे सी सी टी व्ही कॅमेरे आहेत, या ठिकाणी चोवीस तास सिक्युरिटी आहे, शिपाई आहेत, त्याचबरोबर या ठिकाणी मैदान सुद्धा रेडी आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी जाधव सर असतील, मुख्याध्यापक असतील, अभि पाटील या गावातील युवक असतील, युवा नेतृत्व आहे, त्यांनी मोलाचं योगदान दिल दिलेलं आहे. अजून या ठिकाणी येतील प्रो कबड्डी प्लेअरसुद्धा या ठिकाणी भेट देण्याच्या प्रयत्नात आहेत. परंतु पालघर जिल्ह्याची कबड्डी, वाडा तालुक्याची कबड्डी वाढावी यासाठी एक छोटासा प्रयत्न अंबिस्ता आश्रमशाळा या ठिकाणी कुमारी गटाच्या शिबिराचं आयोजन. पाहत राहा, ऐकत राहा MASHAL न्यूज नेटवर्क. मी पत्रकार सूरज पाटील.